Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाद खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या बावधनमध्ये जेवढ्या जेवढ्या आपण खरेदी झाल्या तेवढ्या दाखवण्याचा प्रयत्न केला. आता एक नवीन खरेदी झाली, मागं आपण टाकली होती, तरी बी आता आपण दाखवणार आहोत. नमस्कार.
नमस्कार. मी विक्रम अंकुश वाघ, सातारा जिल्हाध्यक्ष, मराठा महासंघ आणि एक बावधन गावचा रहिवासी. बावधन बगाड यात्रेचे याड फक्त नाथ साहेबांचं याड आणि पाहिलं तर फक्त 30 गुंठे जमीन आहे आम्हाला, परंतु वडिलांच्या वारसा हक्कानं चालत आलेला बैलांचा नाद तो कसा परंपरेने जपायचा व गावाचा छंद की गावामध्ये एक आपला बैल असावा, नामांकित बैल असावी, त्या दृष्टीने आम्ही हा बैल छब्या नावाचा खरेदी केलेला आहे. आणि पलीकडचा दिसतो तो एक वर्षापूर्वी आणलेला आहे, त्याचं नाव सोन्या. आणि मधला खोंड शर्यतीला असावा म्हणून तो एक आणलेला आहे, त्याचं नाव देवा. आमच्या घरात आम्ही बैल राखत असताना बैल सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं घरातल्या घरात कुटुंबात आम्ही एक प्रेमाखातीर वाटून घेतलेली आहेत. ती म्हणजे आमच्या घरातल्या माझ्या मिसेसचा आणि आमच्या बारक्या भावाच्या मंडळीचा तो बैल पलीकडचा, मधला बैल होतो त्या दोन लहान बाळांचा आणि आमच्या या दिदीचा, आणि हा बैल आहे तो मी आणि आमचा भाऊ असं आम्ही घरातल्या घरात प्रत्येकानं आपापल्या बैलाचं संगोपन करायचं अशा पद्धतीनं. अजून जर असेल बैल कुठंतरी आम्ही बघणार आहे. अजून चाललंय जत्रेपर्यंत, अजून नियोजन आहे डोक्यात.
बरं, आता ही बैल आपण बऱ्याच बाजारावर बघितली, मग आता हा बैल आपण कसं काय आपल्याला गावातल्या गावात घेतला?
त्याचं कारण असं की काने काका म्हणून आहेत, त्यांची आणि आमची जुनी मैत्री, प्रसाद काका. तर त्यांचं आणि आमचं बोलणं झालं, वाड ऊसाचं नेण्यासाठी आले होते ते. मी म्हणलं बैल, तर म्हणले बैल छान राखलाय. हो म्हणलं, पण आम्हाला एक अजून बैल घ्यायची इच्छा आहे. तर काका बोलता बोलता बोलले आमचा बैल द्यायचा आहे. तर असं बोलता बोलता झाल्यानंतर म्हणलं नाथसाहेबांची इच्छा असेल तर सर्व गोष्टी घडून येतील. आणि त्याच पुढच्याच रविवारी व्यवहार झाला आणि बैल दावणीला आमच्या आणला.
बरं, आता हे करत असताना ह्याच्या अगोदर आपण किती बैल बघितली?
ह्याच्या अगोदर आमच्या 4-5 बैल होती. त्यातले नाजूक म्हणून एक बैल होता. तो बैल गेल्यानंतर त्याच्यानंतर 18 वर्ष दावणीला बैल नव्हता. वडिलांनी एक नाजूक म्हणून बैल पाळलेला. त्याच्या अगोदर आजोबांच्या काळात भरपूर बैल होती, परंतु 18 वर्ष त्याच्यानंतर बैलांना गॅप पडला.
दुसऱ्याची बैल बेंदूर असू द्या, परत बगाड असू द्या, आपण दुसऱ्याची बैल बघत बसायची का? तर आपल्या घरी बैल असताना बैल नाही. मी तर बेंद्राला कधी गेलोच नाही, परंतु गेल्या वर्षी पहिलाच बेंदूर असा जोरात काढला. त्याच्यापेक्षा यंदाचा तर भरपूर डोक्यात आहे. बघू आता नाथ साहेबांची कृपा असेल तसं होईल.
मी काय म्हणतोय, आता गेल्या बारीने आपण बैल बघण्याचा प्रयत्न केला, तो बैल घेऊन आलो आपण.
हो.
त्यानंतर खोंड आणला.
हो.
त्यानंतर आता हा बैल आणला. ह्याच्या अगोदर आपण असं डोक्यात होतं का घ्यायचा बैल चांगला एखादा नामांकित किंवा मोठा आपल्याला दुर्वीसाठी बैल पाहिजे?
डोक्यात होतं, डोक्यात होतं भरपूर, परंतु काय परिस्थिती मार खात होती, परिस्थिती तशी नव्हती. नाथसाहेबांना आम्ही दररोज बोलायचो की बाबा कसं आहे, ह्या गावात काही घडू नाथसाहेबांची इच्छा असते एवढं नक्की आहे. आणि काय नाही हो, 30-35 गुंठ जमीन आहे आणि सर्व नाथसाहेबांचा खेळ आहे, सगळं व्यवस्थित आहे. फक्त नाथसाहेबांची कृपा पाहिजे आणि तुमची इच्छा मनोमन पाहिजे. बगाडात सुद्धा बघा तुम्ही, वाळका बैल असू द्या किंवा हत्तीगत बैल असू द्या, वाळका बैल सुद्धा हत्तीगत बैलाला झोपवतो, अशी परिस्थिती आहे. फक्त इच्छाशक्ती मोठी पाहिजे, नाथसाहेबांवर प्रेम पाहिजे, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणारच.
आता कर्नाटक असेल, बाहेर राज्यातनं आपल्या इकडे बैल येतात, पण आता काय झाले, बैलप्रेमी कमी झाल्यामुळं बैलाचं प्रमाण खूप कमी आलं. तर आता आपण हा बैल बघायच्या अगोदर कुठल्या कुठल्या गावाला गेलतो?
मी नाशिकला गेलेलो, पिंपळगाव नाशिक, परत ह्याला एक गेलेलो बीड संभाजीनगरच्या खाली एक माझ्या मित्राची एक मोठी दावण आहे बैलाची.
बर. बर.
आणि त्याला एक छंद आहे, परंतु बैल बघितला पण माप महत्वाचं होतं, माप पाहिजे, कारण बैल बारका असल्यावर नावं ठेवतील का काय, ह्या पद्धतीनं आम्ही बैल बघत होतो. पण नाथसाहेबांच्या कृपेने सर्वीकडे बैल बघितली, पसंत काय बैल पडायचा, किमतीत पडायचा नाही तर किमतीत पडला तर बैल देखना नसायचा पाहिजे असा. तर नाथसाहेबांच्या कृपेनं सर्व विषय झाला आणि हा बैल खरेदी झाला.
बरं, आता बेंद्राचा विषय निघाला, आपण बेंदूर काढला, कशा पद्धतीने काढला ते जरा.
बेंद्राचा विषय असा होता की बैल पहिल्यांदाच दावणीला आलेला 18 वर्षानंतर, आणि त्याच्यानंतर दावणीला आल्यानंतर डोक्यात होतं की बेंदूर मोठा काढायचा. मग ज्याप्रमाणे नवरदेव निघतो तसं बँजो पथक सांगून बैल आम्ही काढला. तसंच या वर्षी सुद्धा संकल्पना चांगली आहे बेंद्राच्या बाबतीत. आणि अजून जर बैल मिळाला तर हे डोक्यात आहे 6 बैलाची दावण करायची, की एक एक की जाती इज्जतवंत म्हणून 6 बैल असं डोक्यातच आहे आपल्या.
बरं, आता ही सहा बैलाचं तुमच्या डोक्यात आलंय, ही 8 तास कशासाठी सहाच बैल पाहिजे?
आताच म्हणजे की बाबा पैसा टाळी मारून सुद्धा पैसा मिळतोय बघितलंय आपण.
बर.
परंतु आपण ह्या गावात राहत असताना की परत म्हटलं नाही पाहिजे की बैल ह्यांचं नव्हता, म्हणजे हिनवायच्या वगैरे गोष्टी नसतात, परंतु असं बसल्या वाटतं मनातल्या मनात एखाद्याचं की त्यामुळं बघू आता झालं नशिबात जर नाथसाहेबांची इच्छा असेल तर अजून सुद्धा बघायची बैल. माझं नियोजन चाललंय 6 बैल दावणीला असावीत. आणि एक असं नाही की आज आणलाय आणि उद्या ऐकलाय तो बैल, ठेवायची तर दोन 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 तीन तीन वर्ष दोन बगाड वाढल्या खिरीज अण्णा साहेबांचा रथ ते जाताना नंबर मिळाला तरी तो नंबरच, वराड पोचवाय तरी मिळाला तरी नंबर आणि येताना नंबर मिळाला तरी नंबरच. फक्त नाथसाहेबांची शिवाळ फक्त पडावी एवढीच इच्छा, यासाठी सर्व आटास आहे.
आता जिवाळी शब्द लागला असं तुमच्या बोलण्यात दिसतंय मला.
नाही, जिवाळी लागायचा विषय नसतो. विषय कसा असतो की आपण काही गोष्टीत ही करत असताना, समाजात राहत असताना आपल्यावर प्रेम करणारी काही माणसं असतात. तसंच काही माणसं की आपल्या प्रगतीवर चांगल्या प्रकारे आपल्याला समज देणारे असतात. त्याच पद्धतीनं समजून ज्या होतात त्या सर्व नाथसाहेबांच्या विचारानं आज जर समजा जिवाळी शब्द लागला नसता तर माझ्या धावणीला 3 बैल आली नसती आणि अजून 3 येतील एवढीच आशा मी बाळगतो. आणि 6 बैलाची दावण करायची मनोमनी इच्छा आहे. भैरवनाथा पुढे हेच नवस बोललोय की बाबा 6 बैल 2 वर्ष तरी दावणीला असावीत. आणि बघू आता तो प्रयोग चाललाय, असली इच्छा तर 100% होणार.
इच्छा असून बी चालत नाही, नाद बी तितकाच लागतो आणि तुम्ही पुरेपूर नाद जपण्याचा प्रयत्न करताय. चांगली नामांकित आणि जातीवंत बैल तुम्ही आणताय तुमच्या दावणीला आणि प्रयत्न चाललाय चांगली बैल सांभाळण्याचा, त्याचं एक आम्हाला खूप कौतुक वाटते.
नाही नाही, अहो ते आमचा पवित्राची तो नाही, तो आता राहिला, तो ग्रामपंचायत सदस्य झाला आमचा. त्या सदस्य उसका दाव करणे का आगे आलाय ते. आता काम चालू होतं. त्यात काय म्हणलं माहितीये का, 2-2 वर्ष तरी बैल ठेवणार, आणला की लगेच.
सिम्बॉल टाकला की त्याला मी म्हणलं पाठव मला.
हा, म्हणजे हा ते ब्लॉक करताना इकडं आला.